मी राजीनामा द्यावा का द्यावा याचं काहीतरी कारण लागेल या कुठल्याही प्रकरणामध्ये मी ना, ना माझा या संबंध छोटा आरोपीय नामस्कार मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात प्रेस मराठी ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी प्रेस मराठी या यूट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा जाते। काय आचा आचा ना एक, एक मुद्दा असा आहे की मी राजीनामा द्यावा तर का द्यावा याच काहीतरी कारण लागेल या कुठल्याही प्रकरणामध्ये मी ना आरोपीय ना माझा या प्रकरणाशी कुठलाही अर्थार्थी संबंध आता या प्रकरणामध्ये आऊचा भाऊ करायचा आणि कुणाचा तरी राजीनामा मागायचा अशा पद्धतीने माझा राजीनामा काही जण मागत आहेत त्यांचं मागण्याचं समान वडेट्टीवारांचं वक्तव्य की छोट्या हकाला कुठेतरी एन्काउंटर केलं असेल जाऊ शकतो मोठ्या हकाला वाचवण्यासाठी त्यामुळे छोट्या हकाला वाचवण्याची गरज आहे असं ते बोलत नाही नाही तसे माननीय विजय वडेट्टीवार बोलायला हुशार आहेत पण अशा पद्धतीचा छोटा हका आणि मोठा हाका हे पहिल्यांदाच तुमची सर्वांची भाषा मी आज ऐकतोय कुणाचा एन्काउंटर कुणाचा काय हे अशा गोष्टी नाहीये एक पोलीस प्रशासन सीआयडी हे अतिशय व्यवस्थितपणानं तपास करते आमच्या दृष्टीनं दिवंगत संतोष देशमुखची जी हत्या झालेली आणि ज्यांनी हत्या केलेली आहे त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन फासावर चढवणं हा सगळ्यात पहिला उद्देश आमचा या प्रकरणामध्ये आहे त्यामुळे कुणी काय बोलावं आणि कुणाचं काय होणार आणि काय नाही याला काही अर्थ नाही या या ठिकाणी फास्ट ट्रॅक मध्ये गेलं पाहिजे ही मागणी मी पहिल्यांदा केली आणि ही नागपूरच्या अधिवेशनात त्यामुळं लगेचच चार्जशीट या ठिकाणी राहिलेले जे काय आरोपी आहेत त्या अटक करून लगेचच चार्जशीट दाखल करावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या हत्येकऱ्यांना फाशीची शिक्षा मिळाली आहे का मुख्यमंत्र्यांनी वाल्मिक करा आणि तुमचे जवळचे संबंध आहेत जर तुम्ही मंत्री म्हणून राहिला तर या तपासावरती दबाव येऊ शकतो असं विरोधकांचं मत आहे तुम्हाला मंत्रिमंडळातून बाहेर करा अशी त्यांची मागणी आहे त्या मागणीकडे कसं पाहता एक लक्षात घ्या म्हणूनच हा तपास दिलेला आहे हा होणार सीआय त्या तपासाशी कुठल्याही प्रकारचा प्रभाव मी मंत्री म्हणून राहून होऊ शकत नाही म्हणूनच या ठिकाणी सीआयडी एसआयटी आणि न्यायालयीन या तिन्ही प्रकारच्या भीट्टी भीट्टी भा, भीट्टू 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 एक लक्षात याच्यात का का घडत हे आम्हाला कळण्यापेक्षा माध्यमांना जास्त अगोदर आता या बाबतीमध्ये का घडावं या बाबतीत मीच पालकमंत्री मीच मंत्री मीच का नसावं हे जे विरोध करणारे लोक आहेत आपण भीट्ट त्यांना प्रश्न विचारले तर अधिकार सर्वपक्षीय आमदार एक लक्षात घ्या की सर्व पक्षी आमदारांनी एकवटाव एक एक या हे एकवटणं एका निर्गुण हत्येच्या बाबतीमध्ये झालेलं त्यामुळे दा। ते काय चुकीचं झालं असं मला म्हणता येत नाही कारण ती ती घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि त्या घटनेमध्ये जे जे कोण दोषी असतील त्यांना फाशी व्हावी तीच भूमिका तिथं सर्वांना माहित नाही पण बिनखात मंत्री कसं ठेवता येत शासनाने त्यांच्याकडनं पूर्णपणाला पालकमंत्री सर्वपक्षीय आमदार म्हणतात की मुख्यमंत्री किंवा अजितदा बीडचं या बाबतीत जे निर्णय घेतले ते आमचे नेते आदरणीय अजितदादा घेतले